नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 27 जुलै 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? टिंबटिंब या प्रदेशाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी पूर्वोदय योजना डिक्लेअर करण्यात आलेली आहे, जाहीर करण्यात आलेली आहे. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, पूर्वेकडील जो काही प्रदेश आहे त्या प्रदेशाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी पूर्वोदय योजना या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे, जाहीर करण्यात आलेली आहे. क्लिअर? आता बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? कोणत्या अंतराळ मोहिमेसाठी इस्रोला जागतिक अंतराळ पुरस्कार 2024 दिला जाणार आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सी फॉर चंद्रयान 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. अचूक सॉफ्ट लँडिंग क्षमता प्रदर्शित करण्यामध्ये आणि भारताच्या अंतराळ संशोधनामध्ये महत्त्वाकांक्षा पुढे नेण्यामध्ये यश प्राप्त केल्यामुळे आपल्या इस्रोला या ठिकाणी जागतिक अंतराळ पुरस्कार 2024 ने सन्मानित करण्यात येणार आहे. इस्रो ज्याचा फुल फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, ज्याची स्थापना झाली 15 ऑगस्ट 1969ला. मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी आणि अध्यक्ष आहेत वर्तमानमधील डॉक्टर एस सोमनाथ. ठीक आहे, या ठिकाणी चंद्रयान 3 या मोहिमेबद्दल हा पुरस्कार दिला जाणार आहे. तर आज आपण सुरुवातीलाच हे जे काही चंद्रयान 3 आहे याच्यावरती ऑलरेडी बऱ्याच एक्झामला रिपीट रिपीट प्रश्न विचारलेले आहेत, ते कोणते आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. चंद्रयान 3 मिशन विक्रम लँडर आणि प्रज्ञान रोव्हरसह चंद्राच्या पृष्ठभागावर उतरलेले आहे. चंद्रावर अवकाशयान उतरवणारा आपला प्यारा भारत देश जगातील चौथ्या क्रमांकाचा देश ठरलेला आहे. चंद्राच्या पृष्ठभागाच्या दक्षिण ध्रुवाजवळ साऊथ पोलवरती उतरणारा भारत हा पहिलाच देश ठरलेला आहे. हा जो काही मिशन आहे या मिशनचा कालावधी 3 महिने आणि 2 दिवसाचा आहे. निर्माता कोण आहे? इस्रो आहे. लॉन्चच्या वेळेस वस्तुमान किती होतं तर 3900 किलोग्रॅम. लॉन्च केव्हा झालं? 14 जुलै 2023ला दुपारी 2:35 कोणत्या ठिकाणाहून हे लॉन्च झालं? सतीश धवन स्पेस सेंटर कोठे आहे? आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत. लँड केव्हा झालं या ठिकाणी पहा, या ठिकाणी लॉन्च झालं 14 जुलैला, परंतु या ठिकाणी साऊथ पोलवरती लँड कधी झालं तर 23 ऑगस्ट 2023ला संध्याकाळी 6:03. ज्या ठिकाणी हे आपलं चंद्रयान 3 या ठिकाणी लँड झालं त्या लँडिंग साईटचं नाव काय ठेवण्यात आलं तर शिवशक्ती पॉईंट.
कोणत्या वाहनाने हे प्रक्षेपित करण्यात आलं? तर LVM3M4 या वाहनाने, या व्हेकलने हे प्रक्षेपण करण्यात आलं होतं. या ठिकाणी 23 ऑगस्टला लँड झालं होतं, त्याच्यामुळे या ठिकाणी दरवर्षी राष्ट्रीय अवकाश दिवस साजरा करण्यात येणार आहे 23 ऑगस्टला. आणि हे जे काही चंद्रयान 3 होतं याचे प्रोजेक्ट डायरेक्टर आहेत PVR Muthuvel असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे. MCA Mumbai cricket association याचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक या ठिकाणी डी अजिंक्य नाईक असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी मुंबई क्रिकेट असोसिएशनचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. अगोदर कोण होते? तर आशिष शेलार, त्यांच्या जागी आता या ठिकाणी अजिंक्य नाईक यांची निवड करण्यात आलेली आहे. लगेच आपण काय करूया, नवनवीन जे काही या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी नियुक्त्या झाल्या त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. 35वे परराष्ट्र सचिव बनलेत विक्रम मिसरी. प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोचे अध्यक्ष बनले धीरेंद्र ओझा. LICचे MD आणि अध्यक्ष बनले सिद्धार्थ मोहंती. भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक बनले गौतम गंभीर. राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमाचे मुख्य सल्लागार बनले डॉक्टर सौम्या स्वामीनाथन. वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेचे नवीन महासंचालक बनलेत नल्लथांबी कलाई सेल्वी. युरोपियन कमिशनचे अध्यक्ष बनलेत उर्सुला लेयन. BSNLचे नवीन MD आणि CEO बनलेत रॉबर्ट जेरार्ड रवी. HSBCचे नवीन CEO बनले जॉर्जेस एलेदारी. आणि मुंबई क्रिकेट असोसिएशनचे नवीन या ठिकाणी अध्यक्ष कोण बनले? तर त्यांचं नाव आहे अजिंक्य नाईक. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. जुलै 2024 मध्ये जारी करण्यात आलेल्या हेनली पासपोर्ट इंडेक्स 2024 मध्ये भारताचा क्रमांक काय आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 82 क्रमांक आहे. याच रँकिंगमध्ये, याच निर्देशांकमध्ये 1 नंबरला कोणता देश आहे? तर सिंगापूर. आणि 2 नंबरला या ठिकाणी 4 देश आहेत, फ्रान्स, जर्मनी, जपान आणि स्पेन. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या निर्देशांकबद्दल. तर लगेच या ठिकाणी नवनवीन निर्देशांकमध्ये जे काही प्रदर्शित करण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. जागतिक डिजिटल स्पर्धात्मकता निर्देशांक 2023 मध्ये भारताचा क्रमांक आहे 49. जागतिक हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2023 मध्ये 7वा क्रमांक. ग्लोबल फायर पॉवर रँकिंग 2024 मध्ये चौथा. भ्रष्टाचार निर्देशांक 2023 मध्ये 93. लोकशाही निर्देशांक 2023 मध्ये 41. जागतिक बौद्धिक संपदा निर्देशांक 2024 मध्ये 42. संयुक्त राष्ट्र मानव विकास निर्देशांक 2022 मध्ये 134. वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट 2024 मध्ये 126. फिफा क्रमवारीमध्ये 124. आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाडमध्ये चौथा.
आणि हेनली पासपोर्ट इंडेक्स 2024 मध्ये 82 क्रमांक. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा विचारला जाऊ शकतो. 2024च्या अर्थसंकल्पामध्ये विष्णुपद मंदिर कॉरिडॉरची घोषणा कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, विष्णुपद मंदिर कॉरिडॉर कुठे आहे? बिहारमध्ये. बिहारमध्येच अजून एक या ठिकाणी विधेयक मंजूर केलं आहे नुकतेच बिहार विधानसभेने पेपर फुटीबद्दल या ठिकाणी रोखण्यासाठी विधेयक मंजूर केलेलं आहे. आणि जर कोणी हा गुन्हा केला तर 10 वर्षाची शिक्षा आणि 1 कोटी रुपयाचा आर्थिक दंड सुद्धा या ठिकाणी लावलेला आहे किंवा सुनावलेला आहे. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, महत्त्वाच्या असतात. या ठिकाणी पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, केंद्रीय अर्थसंकल्प 2024-25 मध्ये संरक्षण बजेट किती या ठिकाणी अलोकेशन दिलेलं आहे? डिफेन्स जे काही बजेट आहे ते किती ठेवलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जवळपास 6.22 लाख कोटी एवढं या ठिकाणी अलोकेशन देण्यात आलेलं आहे केंद्रीय अर्थसंकल्प 2024-25 मध्ये संरक्षण बजेटसाठी. लगेच आपण काय करूया, कॅटेगरी वाईज वेगवेगळ्या क्षेत्रासाठी किती निधी या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे, तरतूद करण्यात आला आहे, त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, कॉमर्स आणि इंडस्ट्रीसाठी 47,559 कोटी या ठिकाणी ठेवलेले आहेत. सोशल वेलफेअरसाठी 56,501 कोटी, एनर्जीसाठी 68,769 कोटी, आरोग्य क्षेत्रासाठी 89,000 कोटी, IT आणि टेलिकॉम क्षेत्रामध्ये 1.16 लाख कोटी एवढे या ठिकाणी ठेवण्यात आले आहेत. एज्युकेशन सेक्टरसाठी 1.25 लाख कोटी रुपये ठेवण्यात आलेले आहेत. होम अफेअर्ससाठी 1.5 लाख कोटी रुपये ठेवण्यात आलेले आहेत. ॲग्रिकल्चर म्हणजे शेती संबंधित ॲक्टिव्हिटीसाठी 1.51 लाख कोटी एवढ्या या ठिकाणी निधीची तरतूद करण्यात आली आहे. रुरल डेव्हलपमेंट ग्रामीण विकासासाठी जवळपास या ठिकाणी 2.65 लाख कोटीची तरतूद करण्यात आली आहे आणि डिफेन्ससाठी जवळपास 4.54 लाख या ठिकाणी तरतूद करण्यात आली आहे. कशासाठी? तर डिफेन्ससाठी. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, कोणत्या राज्य सरकारने उपवन योजना आणि वारसा वृक्ष दत्तक योजना सुरू केलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, UP, Uttar Pradesh हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, 2 पॉईंट लिहून घ्या. राज्यभरामध्ये हिरवळ वाढवणे हा याच्या मागचा उद्देश आहे. राज्याच्या अंतर्गत हरित कव्हर वाढवणे आणि भूजल पातळी सुधारणे याच्या प्रयत्नामध्ये सरकारने राज्यभर उपवन योजना आणि हेरिटेज ट्री अडॉप्शन स्कीम या दोन योजना या ठिकाणी लागू केलेल्या आहेत. कोणत्या ठिकाणी? उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेश ज्या राज्याची स्थापना 24 जानेवारी 1950 झाली. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, जुलै 2025 पर्यंत रेल्वे कनेक्टिव्हिटी अंतर्गत येणारे ईशान्य प्रदेशातील चौथे राजधानी शहर कोणते असणार आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ऐजवाल असं त्या शहराचं या ठिकाणी नाव आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जुलै 2025 पर्यंत रेल्वे कनेक्टिव्हिटी अंतर्गत येणारे ईशान्य प्रदेशातील हे चौथे राजधानी शहर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, महाराष्ट्रातील महिलांसाठी टिंबटिंब ही रिक्षा योजना ॲटो स्कीम सुरू करण्यात आलेली आहे. 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A, pink auto rickshaw scheme ही या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या, पिंक ऑटो रिक्षामध्ये महिलाच या ठिकाणी चालक असणार आहेत आणि प्रवासी देखील महिलाच असणार आहेत, ज्याच्यामुळे वेगवेगळ्या महिलांना या ठिकाणी रोजगार सुद्धा या ठिकाणी याच्या माध्यमातून मिळणार आहे. याचबरोबर महिलांचाही प्रवासही या ठिकाणी सुरक्षित होईल. तसेच पिंक ऑटो रिक्षामुळे राज्यामध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या संख्येमध्ये सुद्धा या ठिकाणी घट होण्याची शक्यता दर्शवली जात आहे. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं पिंक ऑटो स्कीम सुरू करण्यात आली आहे. आपल्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला, मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत रमेश बैस आणि राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, अलीकडेच भारताला मोंगला पोर्ट, मोंगला बंदर चालवण्याचा अधिकार, अधिकार म्हणजेच राईट्स मिळालेला आहे. तर हे मोंगला बंदर कोणत्या देशामध्ये आहे? 100% हा प्रश्न विचारला जाणार. तर पर्याय क्रमांक या ठिकाणी डी, बांगलादेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बांगलादेश देशाच्या अंतर्गत हे पोर्ट आहे, बंदर आहे, मोंगला पोर्ट असं याचं नाव आहे. बांगलादेश ज्या देशाची राजधानी या ठिकाणी कोणती आहे तर ढाका आहे. चलन वापरलं जातं बांगलादेशी टका. पंतप्रधान आहेत शेख हसीना आणि अध्यक्ष आहेत मोहम्मद शहाबुद्दीन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, क्रिस्टन मिचेल यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी, एस्टोनिया देशाचे नवीन पंतप्रधान बनलेले आहेत क्रिस्टन मिचेल असं त्यांचं नाव आहे. अशा प्रकारे पुढचा प्रश्न, भारतीय नौदलाचे स्टेल्थ फ्रिगेट ट्रिपुट कोणत्या शिपयार्डने तयार केलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी, गोवा शिपयार्ड लिमिटेडने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतीय नौदलाचे स्टेल्थ फ्रिगेट ट्रिपुट हे या ठिकाणी विकसित केलेले आहे किंवा डेव्हलप केलेलं आहे. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणाची आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीवरती पुन्हा एकदा निवड झालेली आहे? तर पर्याय क्रमांक ए, नीता अंबानी यांची या ठिकाणी 100% वोटिंग सकट आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीवरती परत एकदा या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, निवड झालेली आहे. सर्व गोष्टी लक्षात आल्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतामध्ये राष्ट्रीय आयकर दिवस म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? 20 जुलै, 22 जुलै, 24 जुलै की 26 जुलै? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, या ठिकाणी अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि SBIचा स्थापना दिवस. त्यानंतर 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे 6 जुलै. मग 6 जुलै 2024ला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे.